नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनवर साप्ताहिक राशिभविष्य. साप्ताहिक राशिभविष्य आहे दिनांक 23 ते 29 नोव्हेंबर 2025 या काळातलं. मंडळी, भविष्य पाहणं एक चांगली सवय आहे, परंतु निव्वळ भविष्यावर अवलंबून राहू नका. तुमचं कर्तृत्व तुमचं भविष्य बदलू शकतं आणि ज्याच्या कर्तृत्वाला भविष्याची साथ मिळाली ती माणसं विजयी ठरतात. तुमच्या विजयासाठी आमच्या शुभेच्छा. सर्वप्रथम आपण पाहूया मेष राशी. शीर्षक आहे ओळखीचे फायदे होतील. थोरा मोठ्यांच्या ओळखीचा फायदा होईल. भाग्याची चांगली साथ राहील. मौज मजा करण्यासाठी वेळ मिळेल. पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला खूप चांगली बाहेर फिरण्याची संधी मिळेल. समाजात तुमचं महत्त्व वाढणार आहे. विवाहाच्या दृष्टीने चांगला काळ आहे, मात्र बोलण्यावर थोडं नियंत्रण ठेवा आणि आर्थिक प्रगती तुमची चांगली राहणार आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. पुढची रास आहे वृषभ. वृषभ राशीचं शीर्षक आहे प्रसिद्धी सन्मान मिळेल. मंडळी, सप्ताहाच्या सुरुवातीला थोड्याशा अडचणी समोर दिसतील, पण त्या सगळ्या अडचणी दूर होणार आहेत आणि मंगळवारपासून परिस्थिती तुमच्या आटोक्यात राहणार आहे. अडचणी दूर झाल्यामुळे तुम्हाला हलकं हलकं वाटेल आणि त्यासोबतच समाजामध्ये नवीन जबाबदारी तुमच्यावर येण्याची शक्यता आहे. तुम्ही जर निवडणुकीच्या रिंगणात असाल तर यश तुमच्या बाजूने येण्याची शक्यता आहे आणि नोकरीत असाल तर तुम्हाला अधिक संधी मिळते आहे. थोडासा कामाचा ताण वाढणार आहे, तरीसुद्धा यशाच्या टप्प्यात तुम्ही राहाल. त्यामुळं तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार. मंडळी, त्यानंतर पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीचं शीर्षक आहे सुरुवातीला उत्साह राहील. सप्ताहाची सुरुवात उत्साहात होणार आहे. त्या मध्यावधीत काही अडचणी जाणवतील. मंगळवार, बुधवार अष्टम स्थानापासून होणाऱ्या चंद्र प्लुटो युतीमुळं थोडं संयमानं वागण्याची गरज आहे. वाहन जरा जपून चालवा. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष ठेवा. रिकामटेकड्यांनी रिकामटेकड्या दोस्त मंडळीपासून थोडं दूर राहा आणि सतत कामात राहा. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, शुक्रवार आणि शनिवार. यानंतरची रास आहे कर्क. कर्क राशीसाठीचं शीर्षक आहे संमिश्र ग्रहमान राहील. तुम्हाला संमिश्र ग्रहणाचा अनुभव येईल, मात्र चिंता करू नका. जास्तीचा आत्मविश्वास बाळगू नका. नोकरीमध्ये तुम्हाला चांगलं वातावरण राहणार आहे. मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. आरोग्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. व्यवसायात खूप चांगली संधी मिळणार आहे. जीवनसाथीची राहील आणि गुरुवार, शुक्रवार वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवावं लागेल. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत मंगळवार, बुधवार, शनिवार. त्यानंतरची रास आहे सिंह. सिंह राशीसाठी तुम्हाला मान सन्मान मिळणार आहेत असं तुमचं शीर्षक आहे. लोक तुम्हाला मान देणार आहेत. सुरुवातीला प्रवासाचे योग येतील, त्यानंतर नवीन नवीन गाठीभेटी होतील. मुले चांगली प्रगती करणार आहेत. नोकरीत नवीन संधी मिळणार आहे. मंगळवार, बुधवार आरोग्याची काळजी घ्या. खाण्यापिण्याचे पथ्य पाळा. शेवटच्या टप्प्यात व्यावसायिक अंदाज चुकू शकतात, त्यामुळं जपून राहा आणि जीवनसाथीशी गैरसमज टाळा.
बघा, तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, शुक्रवार. आणि त्यानंतरची रास आहे अर्थात कन्या. आणि कन्या राशीसाठीचं शीर्षक आहे पूर्वार्ध अनुकूल राहील. या आठवड्यातले पहिले 3 दिवस तुमच्यासाठी खूप चांगले राहणार आहेत. नवीन संधी मिळणार आहे. पगारवाढ आणि तत्सम संधी मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. घरात मंगलकार्याचं नियोजन होऊ शकतं. त्याशिवाय शुक्रवारपासून थोडंसं जरा तुम्ही सावध राहायची जरूरत आहे. काही तुमच्या योजना असतील तर ते गुप्त ठेवा आणि तब्येतीची काळजी घ्या. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. मंडळी, आपण पाहता आपलं लोकप्रिय चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनवर साप्ताहिक राशिभविष्य. आणि हे राशिभविष्य आहे दिनांक 23 ते 29 नोव्हेंबर 2025 या कालखंडातलं. रास आहे तूळ. तूळ राशीच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला, तूळ राशीचं शीर्षकच आहे की नवीन संधी मिळणार आहे. त्याच्यामुळं तुमच्या बोलण्याचा प्रभाव पडणार आहे. जीवनसाथीचा तुम्हाला चांगला सहयोग राहणार आहे. खाण्यापिण्याची चंगळ राहणार आहे. भेटवस्तू आणि विविध प्रकारचे लाभ होतील. भावंडाच्या भेटीगाठी होतील. पूर्वार्धात होणारे प्रवास कार्यसमर्थक ठरतील आणि कार्यसाधी होतील. तर मात्र गुंतवणूक करताना थोडी खबरदारी घ्या. पगारवाढ चांगली मिळणार आहे आणि महत्त्वाची गोष्ट आहे, प्लॉटमध्ये गुंतवणूक कराल तर फायद्यात राहाल. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीचं शीर्षक आहे अनुकूल फळे मिळतील. तर खरं तर अनेक दिवसापासून म्हणजेच अर्थात पहिल्या सप्ताहातले 2 दिवस वजा जाता सोमवार, मंगळवार, बुधवारपासून तुम्हाला खूप चांगली संधी मिळणार आहे. गुरुचे भाग्यस्थानातील भ्रमण असल्यामुळं आत्मविश्वास वाढणार आहे. प्रगतीच्या दृष्टीने वाटचाल चालू राहणार आहे. मन प्रसन्न राहील. भेटवस्तू प्राप्त होतील. आवडत्या भोजनाचा आस्वाद घेता येईल. चांगल्या गोष्टीचा विचार करा आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. मंडळी, यानंतरची रास आहे धनु. धनु राशीसाठीचं शीर्षक आहे चांगले अनुभव येतील. मनात सकारात्मक विचार ठेवा. जीवनसाथीची साथ चांगली राहणार आहे. काही चांगले अनुभव येतील. हाती पैसा येईल. भेटवस्तू मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याची काळजी करा. खाण्यापिण्याचे पथ्य पाळा. उत्तरार्धामध्ये तुम्ही प्रवासात जाऊ शकाल आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस असतील रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. मंडळी, यानंतरची रास आहे मकर. मकर राशीसाठी पगारवाढ मिळेल हे शीर्षक आहे. अर्थात पगारवाढीबरोबरच तुम्हाला नवीन कामाची सुरुवात करावी लागेल. काही कामाची जबाबदारी वाढणार आहे. बुधवारपासून अनुकूलता अनुभवायला मिळणार आहे. तुमच्यासारखं वातावरण तिथं राहील. तुमच्या बोलण्याचा प्रभाव पडेल. वरचे अधिकारी खुश होतील. पगारवाढ आणि तत्सम लाभसुद्धा मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना यश आहे आणि प्रेमी व्यक्तींना तुमच्या प्रेमाची पसंती निश्चित फायनल होण्याची शक्यता आहे. मात्र खाण्यापिण्याकडे जरा पथ्य पाळा. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. यानंतरची रास आहे कुंभ.
कुंभ राशीचं शीर्षक आहे अनुकूल ग्रहमान राहील. तुमच्यावर धनलक्ष्मीची कृपा आहे, त्याच्यामुळं पैसा खर्च करण्याकडे कल राहील. ग्रहमान अनुकूल असल्यामुळं नोकरीत वातावरण चांगलं राहील. पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात असाल तर भरभराट होणार आहे. अधिक चांगलं ग्राहक तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या शब्दाला मान मिळणार आहे. आणि जर तुम्ही राजकारणाच्या वातावरणात असाल तर लोक तुमची किंमत करणार आहेत. तुम्हाला संधी प्रगतीची आहे. वाहनं मात्र जपून चालवा आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, शुक्रवार आणि शनिवार. आणि मंडळी, तुमच्यासाठी पुढची रास आहे अर्थात मीन. मीन राशीचं शीर्षक आहे तुमचे महत्त्व वाढेल. आर्थिक बाजू बळकट राहील. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. पर्यटनाच्या माध्यमातून फिरणं होईल. मुलांच्या प्रगतीसाठी आणि अनुकूल वातावरण राहणार आहे. काही अनुकूल बदल होतील. उत्तरार्धामध्ये थोडीशी दगदग होईल, तरीही तुम्ही यशस्वी जीवन जगणार आहात आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. मंडळी, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनवर आपण साप्ताहिक राशिभविष्य पाहतो आहोत. या राशिभविष्याच्या काळामध्ये तुम्हाला खूप चांगली संधी आहे, त्यामुळं तुम्ही प्रयत्नात राहा, तुम्ही कर्तृत्व करीत राहा आणि तुम्ही यशस्वी व्हाल. धन्यवाद. आताच आपण साप्ताहिक राशिभविष्य पाहिलं आहे. तुमचं लोकप्रिय चॅनल सर्वदर्शन याही पुढं बघत राहा. मी तुमचा होस्ट कमलाकर सावंत तुमच्या शुभेच्छेसाठी तयार आहे. अद्यापर्यंत जर आपण सर्वदर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक विनंती आहे, कृपया कोणताही एक व्हिडिओ पाहिल्यानंतर तो आवडला तर लाईक करा. त्यासोबतच तुम्ही या चॅनलसाठी सबस्क्राईब व्हा आणि इतरांनासुद्धा चांगले चांगले व्हिडिओ शेअर करा. आज तुमची रजा घेतोय. मी तुमचा होस्ट कमलाकर सावंत. धन्यवाद.